श्री नरेश म्हस्के यांना काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळेस कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री श्रीकांत शिंदे हे देखील त्यांच्या समवेत उपस्थित होते. यावेळेस कल्याण जिल्हा प्रमुख श्री गोपाळ लांडगे, ठाणे शहर प्रमुख श्री हेमंत पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज ठाकरे हे नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांच्यासाठी ठाणे शहरामध्ये प्रचार सभा घेणार असल्याची माहिती देखील हाती आली आहे. दरम्यान काल श्री नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक यांनी देखील श्री म्हस्के यांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दिनांक 1 ते 12 मे 2024. संयोजक संस्कार सेवाभावी संस्था, ठाणे. दिनांक 1 ते 12 जानेवारी, गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर चळवळ आहे. नक्की भेट द्या. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव 2024, 1 मे ते 12 मे 2024 या कालावधीत गावदेवी मैदान, ठाणे येथे.